तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल, जय सारथी. तर स्वागत आहे तुमचं प्रथमतः एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपला प्रवास चालू होतोय चेन्नईवरून अहमदाबादसाठी. चेन्नई टू अहमदाबाद गाडी भरायला आलोय कंपनीमध्ये. आता गाडी भरते आणि इथून निघतोय. तर भावांनो, व्हिडिओमध्ये बघण्यासारखं असं भरपूर काय आहे आणि व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला भेटू व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपल्याला ऑर्डर भेटले फायनली अहमदाबादची. चेन्नईवरून अहमदाबादचा माल भरायचा आपल्याला भावांनो. तर आता आपण निघालोय पुन्हा मलीमधून. चला फटाफट श्री पेरुंबत्तूरला भरायची गाडी, फटाफट जाऊन भरून घेऊ. चला आता थोडंसं ट्रॅफिक राहतं या टायमिंगला, 3 वाजलेत. चला भावांनो निघूया. नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल, जय सारथी. तर भावांनो, आपण होतो चेन्नईला आणि चेन्नईला खाली करून नुकतंच ऑफिसला गेलो तोपर्यंत एक ऑर्डर भेटली अहमदाबादची. मला काय भरायचा मूड नव्हता, तरी पण म्हटलं चला भरूया. झोप आलेली, झोपायचं होतं, पण म्हटलं घेतली ऑर्डर. मग गाड्या नव्हत्या, अजून एक गाडी होती, तो बोलला मी काय भरणार नाही. मग आलो भरायला, अहमदाबादचं भरायला आलोय भावांनो. ही बघू शकता आपली धन्नू लागले. आणि आता आलोय कंपनीत भरायला. इथं कंपनी आहे, पुढं आता जायचं, गेटवर एंट्री वगैरे मारली. आता निघतोय भावांनो इथून. तर चला आपला नवीन प्रवासाला होते सुरुवात. चला बघू शकता ही अशी सेज आहे मोठी अशी, म्हणजे यांनी बनवलेले तामिळनाडू सरकारनी, गव्हर्नमेंटच्या कंपनी आहेत इथं जास्त. आता आपल्याला डीबी सँकर मधून भरायचे, तर चला जाऊन पटकन भरून घेऊ. ही समोर दिसते ही आपली कंपनी आहे. भावानो वातावरण काय झालंय ना त्या बाद बघू शकता कसं आहे. हा एक नंबर. चला एक नंबर वातावरण पण झालंय. आणि भावांनो पटापट अहमदाबादचा लोड आपल्याला भरायचा होता. तो बघतो आता किती माल आहे काय आहे माहित नाही, आयडिया नाही आपल्याला. मी झोपेत होतो, मला उठवलं, माल होता अहमदाबादचा. जरा सकाळपासून मी कंपनीत खाली सकाळी केली गाडी आणि सकाळपासून तो माल पडलेला. सकाळपासून फोन येत होते पण ते काय कन्फर्मेशन होत नव्हतं. मग मगाशी झालं कन्फर्म आणि निघालोय. आता आलोय बघा ह्या डीबी सेन्सर मधून भरायची आपल्याला गाडी. तर चला भावानो फटाफट लोडिंग करू आणि भरून घेऊ आणि निघू. चला.
म्हटल्यात पेपर, आता निघतो इथून. तर चला मारूया स्टार्टर आता. जय श्री महाकाल. ऐक पसारा लय झालाय राव गाडीत. चला निघूया, let's go. बघू शकता कसं दादानी डोर क्लोज काढलं बघा. तर चला निघूया भावानो, आता निघतो इथून, होते आपल्या प्रवासाला सुरुवात. चलो सर. तर जय ज्योतिबाच्या नावानं चांगलं, जय श्री महाकाल. चला निघूया आता, निघलोय आपण. गेट वरती पेपर, पुढे एक गेट आहे सिक्युरिटीचं, तिथे पेपर द्यायचं आणि निघून जायचं. तर चला कुठून जायचं, पलीकडून का अलीकडून? पलीकडूनच आहे वाटतं. चला भावानो निघूया, पोचू आता, करू नवीन प्रवासाला सुरुवात, अहमदाबाद गुजरात. चला चहा प्यायला थांबलं. ही बघा धन्नो आपली लागले रस्त्यावर. आता इथं असं दुकान आहे, टपरी चहा पिते, तर बूस्ट प्यायचं आपल्याला. त्या बूस्ट पिऊन घेऊ आणि निघूया. बूस्ट आपला अण्णा बनवायचा चाललाय, इथं बनवतोय बघा बूस्ट असं मस्त मस्त चेहरा आहे टकाटक. शुगर ज्यादा, शुगर एक्स्ट्रा. तर चला आता कशी आहे यांची अशी टपरी छोटीशी. आपण घेतलाय बूस्ट, इथं बघू शकता. बूस्ट म्हणजे हॉर्लिक्स बूस्ट नसतं का, दोन्ही जाहिरात करतो ते, तेच गोड लागतं इकडं, बाकी काय नसतं बरोबर. तर चला झालंय बूस्ट पिऊन. मस्त असा चहा घेतलाय आणि हो का इथं चहा घेतला असा. आणि आता निघतोय आपण इथून. आता आपल्याला वेल्लूरला जायचं, वेल्लूरवरून राईट घ्यायचा, काल आलेल्या रोडला आपण पोचायचं. तर चला भावांनो करूया प्रवासाला आपल्या सुरुवात अहमदाबादला. आता नक्की कुठून जायचं, कराडवरनं जायचं का नाशिकवरनं जायचं हे अजून तय नाही झालेलं. उद्या बेंगलोरला गेल्यावर सकाळनं ठरवू कुठनं जायचं कुठनं नाही, त्या हिशोबानं निघूया. चला भावांनो निघूया. भावांनो आपण पोहोचलोय वेल्लूरच्या अलीकडं. आता इथून ना आपल्याला लेफ्ट टर्न मारलाय, आपण राईट मारायचा. राईट मारला ना डायरेक्ट आपलं त्या या रोडला निघतोय, आपल्या तिरुपती चित्तूर रोडला निघतोय. तर चला भावांनो आता इथून पुढे राईट मारू आणि चित्तूर रोडला टर्न मारू. चला आंध्रा मार्गे जायचंय आपल्याला. इकडून रोड टापोटा वाटतं, रात्री येताना तिकडूनच आलोय आपण. तर चला भाई लोक पण लागलोय चित्तूर रोडला. बघू शकता कसा रोड आहे, मस्त असा सिंगल रोड आहे, एक नंबर वाटतंय गाडी चालवायला. कसं आहे, भारी आहे ना. आपला आता बंपर टाकलाय, त्या निळ्या लाईट दिसतायत बघा पार्किंगच्या, लेझर लाईट, त्याला बंद करून टाकणार आहे. दिसताना ते व्हिडिओ मध्ये बरोबर दिसत नाही, बाकी रोडला भारी दिसतं, व्हिडिओ मध्ये निळं दिसतंय ना कंटिन्यू. ते पार्किंगची वायर सोडवायची आहे. तर चला भावांनो आता करू भटाभट पास चित्तूर. आता चित्तूर किती राहिले बघा, बोर्ड आहे. चित्तूर राहिले 34 किलोमीटर राहिले चित्तूर, 34. तर चला चित्तूरला पोचू.
कारण आपली तामिळनाडूची टीपी मी अजून बी काढलेली नाही, तसंच आलो, त्यामुळे पाठीशी तामिळनाडू पास करून घेतो आणि आंध्रात एंट्री मारतो. चला निघून जाऊया चित्तूरच्या दिशेने. तर भावांनो आपण चित्तूरच्या पुढे आलो, या हॉटेलवर थांबलेलो. थोडंसं लाईटली खाल्लं, कारण संध्याकाळी खायचं आता आपण बंद केलंय, थोडंसं टाळलंय, कारण झोप येते परत, त्यामुळं म्हटलं संध्याकाळी काय खायला नको. ती लागली आपली धन्नू, बघा कशी दिसते ना द्या बाद. तर म्हटलं बघूया आता. तर चला भावांनो आता निघतो इथून चित्तूर. आता थोडंसं कर्नाटकमध्ये जाऊन डिझेल वगैरे टाकायचं, निघून जायचं. तर बघू शकता कसं हॉटेल आहे. हा हायवे हा सरळ इकडे गेला ना, गेला तिरुपती, आणि हा गेला बेंगलोरला. बघा गाड्या चालल्या बेंगलोरला, आपल्याला या दिशेनं जायचंय. तर चला भावांनो निघूया आता, वेळ न घालवता मारू कल्टी. चला तर भावना आपण पोहोचलोय कर्नाटकला. बॉर्डर क्रॉस केली मस्त अशी पटापट आणि पोहोचलोय कर्नाटकला. आता कोलारच्या अलीकडे आहे. आता कोलार वगैरे पास करू, दाबसपेठ वगैरे पास करू. आणि आता वाजले तर 11:30. शिरा चित्रदुर्गाच्या आसपास जाऊन झोपू, काय विषय नाही. तिथनं परत सकाळी उठून निघू, असं करू रनिंग. तर चला भावांनो, कर्नाटकमध्ये आपलं सहर्ष स्वागत. हे बघू शकता डिलेव्हरीचा दणका कसा आहे. हा एसी लावून चाललाय भाऊ, नाद्याबाद. हा तर चला काय विषय नाही भावांनो, पोहोचलोय आपण कर्नाटकमध्ये. चला करू कर्नाटकमधला प्रवास चालू. चला टीपी एक काढायची, टीपी एवढी काढून घेतो, कालच संपली टीपी, थांबतो कुठेतरी काढून घेतो. भावांनो उद्या परवा ना टीपीचा एक व्हिडिओ बनवून टाकतो, टीपी कशी काढायची, कारण भरपूर जण फोन करतात की ऑनलाईन टीपी कशी काढायची, किंवा मेसेज टाकतात सारखे, किंवा कमेंट करतात की टीपी कशी काढायची. तर टीपी कशी काढायची साध्या आणि सरळ सोप्या भाषेत उद्या समजवेन तुम्हाला. तर चला भावांनो बघू आता. भावांनो आपण पोहोचलोय कर्नाटकमध्ये आणि आपली डिझेलची कांडी ब्लिंक होते, त्यामुळे म्हटलं डिझेल टाकूया. आता डिझेल टाकून घेतो. वाजले 12. बघा डिझेलची कांडी ब्लिंक होते, कुठं गेलं हे काय? किती झाले किलोमीटर? 563 झाले. 563ला डिझेल कांडी ब्लिंक होते. तर चला आता कर्नाटकात आलो, डिझेल स्वस्त इथं टाकून घेऊ. चला करू फुल आणि निघू. चला बघू आता किती डिझेल बसतंय. चालू आहे फुल करायचं, लावले फुल करायला. बघू किती बसतंय.
झाले फुल, 39 लिटर बसले. तर चला तर भावना, आपण पोहोचलोय होसकोट्याला, बेंगलोरच्या अलीकडं. हा रोड बघू शकता, इथं वर चढायचा बघा आपल्याला, राईट घ्यायचा. कसा आहे रोड हा, डायरेक्ट दाबसपेठला निघतो, काल आपण आलेलो तो रोड. तर चला आता इथं पुढे जाऊन लेफ्ट मारायचा आहे, लेफ्टला युटर्न करायचा आणि निघायचं. तर बघू शकता भावानो कसा आहे रोड बेंगलोरचा. बेंगलोर बायपास आहे हा नवीनवाला, पहिला पण होता पण आता नवीनवाला बांधलाय रोड. काय बघू शकता, देवनहल्ली, दाबासपेठ, हैदराबाद रोडला पण निघतो इथून. तर चला भावानो चढ आता वरती. बघा कसा रोड आहे, कसा आहे. गोल चढायचं वरती. चलो चलो मितवा, कसं वाटतंय भावानो, एक नंबर ना.
तर गुड मॉर्निंग भावांनो, रात्री येऊन झोपलो होतो टोल नाक्यावर, सकाळी उठून निघलोय ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
खतरनाक बांधलाय, खतरनाक बांधलाय हा रोड, नाद खोळा.
तर चला भावांनो, आता आपण केले सकाळी प्रवासाला. अरे रे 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 रे, महाराष्ट्रीयन गाडी आहे तरकारीची आणि गाडी ठोकले, पूर्ण केबिन गेले, टोटल लॉस झाले. आयशर गाडी आहे आपल्या इकडले महाराष्ट्रीयन, फक्त डाळिंब वगैरे भरून येत असेल काय ना काय. अरे अरे बिचारे ठोकली राव.
भावांनो आपण थांबलेलो टोल नाक्यावर दाबसपेठच्या अलीकडे. मस्त असं आता बोललो फ्रेश होऊया. ठेवले लागले डन्नू आणि मस्त असं फ्रेश होतोय टोल नाक्यावर. चला. तर गुड मॉर्निंग भावांनो, जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल, जय सारथी. तर आपण थांबलेलो टोल नाक्यावर सध्या आणि टोल नाक्यावरून आता फ्रेश वगैरे झालोय मस्त असं आणि आता निघतो इथून. रात्री 3 वाजता येऊन झोपलेलो आपण टोल नाक्यावर आणि आता वाजले 6. फ्रेश वगैरे झालो मस्त असा आणि आता निघतो इथून. आता झप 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 जाऊन शिर्याला आंघोळ वगैरे करायची, थंडी नसेल तर, कारण गार लागते खूप, थंडी नसेल तर आंघोळ करायची, निघायचं. तर चला बघू आता कसं नियोजन लागतंय काय. तर चला भावांनो करू प्रवासाला सुरुवात.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल.
आपण पोचलोय चित्रदुर्ग्याला. नाश्ता करायचा कुठेतरी. आता चित्रदुर्गा बायपासला नाश्ता करतो, कारण आपण नाश्ता करून काय ते फ्रेश होऊन गाडी उचलल्या, अजून काय थांबलेलं नाही, त्यामुळे आता नाश्ता वगैरे करू मस्त असा. पुढं 3 गाड्या चालल्यात आपल्या, तिन्हीच्या तिन्ही वाट बघत थांबल्यात. पुढे जाऊन त्यांच्यासोबत निघायचं टाइमपास करत. गाड्या सोबत असले की लई टाइमपास होतो राव, एकटा असले की झान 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 रनिंग उरकतं. तर चला आता जाऊ पुढं चित्रदुर्गा बायपासला नाश्ता करू आणि निघूया. तर चला, काहीतरी झालंय बाबांनो. भावांनो नाश्ता करायला थांबलोय, मस्त असा नाश्ता करतो. आपली धनू लागले पलीकडे, चला अण्णाकडे नाश्ता करूया. नाश्ता करत थांबलोय बघा, राईस घेतलाय मस्त असं चित्रांना. आता बघूया खाऊ, चला करू जेवायला सुरुवात. मस्त असं जेवलेलो नाही सकाळधरनं. आपली गाडी लागली इकडं, चला करू नाश्ता आता. मस्त असा हात बी धुतलाय, देतो दानका. तर भावानं मस्त असा नाश्ता केलाय चित्रांना टॉपचा. आणि आता निघलोय बघा चित्रदुर्ग्यात. आता पुढे गाड्या थांबल्या तिथं जाऊन थांबायचं आणि निघून जायचं. तिकडून बघा 14 फुटे आल्या. तर भावानं सारखी लोक विचारतात भाडं किती लागलं तुम्हाला, इकडचं किती लागलं, तिकडचं किती लागलं. तर आता आपल्याला भाडं चेन्नईवरून अहमदाबादचं लागलंय 30,000 रुपये. त्यामध्ये आपल्याला 17 ते 16,000 खर्च येईल आणि बाकी काय शिल्लक राहील ते मग आपलंच. यासाठी टाकलं की. आणि आता महत्वाचं उद्याचा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ येईल तो टीपी काढण्यावर, टीपी कशी काढायची, तर बघत राहा भावांनो. चला, बाबर साहेब थांबले होते, त्यांच्या गाडीची गाठ पडली बघा लय दिवसातनं, वर्षभरातनं भेटल्यात. रोज चालतो एका लाईनला, पण आजच भेटल्यात लय दिवसातनं. चला गाठ घेतली त्यांची, आता हाय संकट कराडपर्यंत आपली गाडी. चला निघूया भावांनो, आता निघतोय, पटापट करू आता रनिंग क्रॉस. आता काय दोन गाड्यात आपली काय टीपी निघलेली नाही, पेंडिंग पडल्या, आपण काय कोणाला थांबणार नाही. चला निघूया, चला.
फायनली आपण सागरला जेवायला थांबतोय. हा आहे सागर धाबा बांकापुरीचा. जेवण एकदम मस्त असतं. मी मोठी गाडी चालवतो तेव्हापासून थांबतोय इथं. युपी शिमलाला काय थांबले नाहीत बाबर, त्यामुळे आलो पुढं. आता इथं जेवतो मस्त असं आणि निघतो. चला तर भावनो जेवायला बसलोय आता. मटकीची भाजी घेतली, रोट्या घेतल्या. चला आता मस्त असं जेवण करू आणि निघूया. चला बघू कसं लागते मटकीची भाजी. हे बाबर साहेब आपले करतात जेवण. ठीक आहे, चला जेवण वगैरे उरकतो आणि निघतो. हॉटेलमध्ये थांबलेलो बघा, असं टॉपचं आहे बावल्या बिवल्या असं आहे नक्का. आपल्याला धूपचं घ्यायचं होतं बघा, असलं हे धूपचं घेतलं बघा. धूप लावायला पावसाळ्यात भारी वाटतं, मग घेतलंय टॉपचं साहित्य सगळं, कपडा बिपडा घेतलाय. चला आता निघतोय. जेवण केलंय मस्त असं आणि आता निघतो इथून.
नहीं, वो मेरा लाख हुआ है, वो हैवी
चला निघूया आता इथून. हे आपल्या गाड्या लागल्यात दोन्ही, आपली धन्नू इकडं, मैना इकडं. तर चला निघूया आता, निघतोय मस्त असं हुबळी बिबळी पास करून आता थांबणार, आता थांबणारच नाही लवकर. चला
9864 है,
बघू आता बावल्या कशा आहेत. पण लेटेस्ट वाल्या इकडे दिसत नाही. त्याशी मी MP ला बघितलेलं, काय भेटलं नाही.
9864 है, 8864 है,
बाकी काय इकडं पंखा बिंका टॉपचा आहे. चला
766 है।
आपण पोहोचलो होतो, नाश्ता करून जेवण करून निघलेलो आणि हुबळीच्या अलीकडे आलो, हावेरीच्या आणि हुबळीच्या मध्ये. हे बघा कंपनी आहे. तर इथं आपल्या गाडीत राईटच्या टायरातून आवाज यायला लागला. बोलो काय झालंय बघितलं उतरून तर बहुतेक बेरिंग गेले किंवा चेकनट हललाय. तर रिस्क घेऊन आता चाललोय पुढं गॅरेजपर्यंत. पुढं हुबळीला गॅरेज भेटेल, हुबळी अजून भरपूर लांब आहे. त्याच्या अलीकडे कुठं गॅरेज भेटलं तर फटाफट खोलून बेरिंग गेलं असेल तर बेरिंग टाकेन. पण ब्रेक फेल झाली गाडी, ब्रेक एकदम लागत नाही, हँडब्रेकवर गाडी थांबवावी लागते. बघू शकता किती हळू चालू आहे. टायर खडखड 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 करतोय.
तर आता बघतो पुढं कुठं गॅरेज भेटते, गॅरेजवर जाऊन टाकून घेतो. बेरिंग गेलं असेल तर बेरिंग टाकतो, दुसरा काय प्रॉब्लेम असेल तर ते करू. कारण ऑइल आणि ग्रीस बाहेर आले म्हणजे बेरिंगच गेलं असणार किंवा चेकनट लूज असेल, काहीतरी झाला विषय. बेरिंग करून चाललोय कारण टायर निघून जाण्याची शक्यता असते असल्यात. तर चला बघू आता, हळूहळू चाललोय, पळवत पण नाही लय, 20-25च्या स्पीडने एक साईड पट्टा धरून चाललोय. तर चला फटाफट जाऊ आता आणि बघू गॅरेजला. काय सगळा डोक्याला ताप झाला सकाळ सकाळी, कोणाचं तोंड बघितलं त्याच्या आईला काय माहिती. तर चला भावांनो आता बघू, काम निघलंय गाडीचं. पहिल्यांदाच दिल्या गाडीनं त्रास केला असा रस्त्यात दमवले, आता कधी दमवत नाही. पहिल्यांदाच, कारण ह्या गाडीला हाफ ग्रीसिंग नाहीये, बेरिंग गेल्यानंतरच हाफ ग्रीसिंग करायचं आहे. मग असं रस्त्यावर गेल्यावर आता इथून पुढे मी काय करणार, 1 लाखाला बेरिंग टाकून घेणार. आता आपलं 2.5 लाख झालंय, त्यामुळं बेरिंग तेच होतं ना, पण ते गेलं बेरिंग. तर बघूया, ते लॉंग लाईफ बेरिंग असतं, कसं काय गेलं काय माहिती. चला आता बघूया पुढं जाऊन, गॅरेजवर गेल्याशिवाय समजणार नाही काय विषय नक्की. भावना आलोय हुबळीला, बघा इथे गॅरेज आहे, गॅरेजला लावले गाडी. तर बेरिंग गेलंय खड्ड्यात, एका ठिकाणी आदळलेली गाडी धाड करणं, त्यामुळे बेरिंग गेले. आता बेरिंग चेंज करायचं चाललंय. आता समोरचं दोन्ही पण करतो, एक करायचं होतं, 2.5 लाख झाले गाडी, दुसरं पण करतो पलीकडलं, दोन्ही होऊन जाईल एकदम. बघू शकता बेरिंगची काय अवस्था झाली. चला घेऊ करून काम, आता पर्याय नाही, आली भोगाशी असावे साधन. चला भावानं आपल्या गाडीचं ते I2चं बेरिंग भेटत नव्हतं लवकर, भेटलं मिस्त्री घेऊन आला, आता लावायचं चालू आहे, कारण या गाडीचं लवकर स्पेअर भेटत नाही कुठं. भेटला आता तर टाकतोय. भरपूर असा वेळ झालाय, 4 वाजल्यापासून थांबलोय, 7 वाजायला आले. आत्ता बेरिंग भेटले, बेरिंग 2 तास गेले, सारखी हुबळी उडकली, तो शोरूमला आणलं जाऊन. आता चाललंय बसवायचं, दोन्ही साईडचं करायचंय हाफ ग्रीसिंग. तर हा 8-9च वाजवणार आहे मला निघायला. तर चला बघूया आता, घेऊ करून आणि निघू. वैताग आलाय जाम. आता घरी जायला 12-1 वाजणार, झोपायचं, उद्या दुपारनं निघायचं, नो प्रॉब्लेम. परवा दिवशी खाली करायची, उद्या काय खाली होत नाही. उद्या खाली करायचं प्लॅनिंग होतं, ते शनिवारी खाली केल्यावर काय उपयोग आहे मग. तर चला बघू आता, करू काय ते प्लॅनिंग आणि निघू. बघू शकता धन्नू खोलून ठेवले. चला तर भावा झालंय फायनली गाडीचं काम. वाजलेत 9 वाजवले ना बघा, 5 वाजता गाडी लावली, 9 वाजले, 8:30 9 वाजले, झाले टाकून सगळं बेरिंग बिरिंग दोन्ही साईडचं करून घेतलं हाफ ग्रीसिंग. चला आता निघतो इथून, पेमेंट करतो आणि निघून जातो.
एस्केपचं काय बेरिंग भेटलं ना, कुठलं टेस्कॉनचं होतं, ढिगावलं टाकलंय, आता बघूया. तर चला आता निघतो इथून, लांब जायचं अजून आपल्याला. झोप नाही आली पाहिजे फक्त, झोपलेलो नाही रात्री, झोप येऊ शकते. तर चला बघूया.
ಎಷ್ಟು?
बाबा डिझेल टाकायला थांबलोय बघा धारवाडला.
ಅಯ್ಯಪ್ಪ, ಏನ?
3453 रुपयाचं बसले 38 लिटर. तर बघू शकता झाले फुल. चला निघूया आता. तर भावांनो आपण आलोय मुल्ला धाब्यावर, जेवण करू आणि निघू इथून. चला गर्दी तर आहे भरपूर, आता थांबायचं कुठं, थोडस टेन्शन मध्ये. चला लावूया गाडी आणि जेवण करून निघूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.